भाजप ॲज अ पक्ष आणि त्याचे समर्थक मुळात थोडेसे नाराज आहेत की या गेल्या 5 वर्षात झालं तरी काय? एकनाथ शिंदे सेटल होत आहेत, त्यांना पकड त्यांची बसलेली आहे. काँग्रेस गेली 10 वर्ष सत्तेत नाही, त्यांना त्यांचा सीएम द्यायची इच्छा असणार. काँग्रेसने नाव जरी दिलं तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेने पाडापाडी करायचा सोडा, काँग्रेसमध्ये पाडापाडी सुरू होईल. महाराष्ट्रात काहीही हो, कोणालाही मुख्यमंत्री करायचं ठरवू. आता महाविकास आघाडीमध्ये जेवढी एकी आहे ना, इतकं सुप्रीम अंडरस्टँडिंग मला नाही वाटत कदाचित महायुतीत असेल. आंबेडकरांच्या राजकारणाचा पुढचा मार्ग काय हे दाखवणारी पण ही निवडणूक की दोन्ही पक्षांना साधारणपणे 110-120च्या आसपासच्या जागा असतील आणि मधला एक 20-25 जागांचा चंक हा अपक्षांचा असेल.
महायुतीबद्दल मला विचारायचं आहे, एकनाथ शिंदे आता महाराष्ट्राच्या राजकारणात सेटल होत आहेत का आणि त्याचं नुकसान भाजपला होत आहे का?
आता ह्याच्या प्रश्नाचा दोन पार्ट ठरेल, एक अल्पकालीन आणि दीर्घकालीन. अल्पकालासाठी आता दिसतंय की एकनाथ शिंदे सेटल होत आहेत, त्यांना पकड त्यांची बसलेली आहे. जो काही त्यांनी फार मोठा एक डाव खेळला शिवसेनेतून बाहेर किंवा शिवसेना पक्षावरच क्लेम करण्याचा, तो बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे. त्यांची स्वतःचं नेतृत्व आहे, कष्टातून वर आलेला माणूस आहे आणि प्रत्येक वेळी उपलब्ध असणं वगैरे हे सगळं मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ती बाजी पहिली तर मारलेली आहे आणि ते आता शॉर्ट टर्मसाठी पुढच्या जे काही सरकार येईल किंवा कसं असेल ते त्याच्यात ते महत्वाचे ठरतील, कळीचे ठरतील. MMRDA रिजनचं सगळं जर का आपण गणित केलं, 50 जागांचं सगळं गणित आहे. याच्यामध्ये शिवसेना, दोन्ही शिवसेना त्या जागांसाठी लढत आहेत. मुंबईच्या 6 जागा म्हणजे 6 लोकसभेच्या जागा 6 6 36 झाल्या आणि ठाणे, कल्याण, डोंबिवली एक तुम्ही पकडा आणि आणखी बाकीचं सगळं पकडून 50-55 जागांचा सगळा मेन हा गट आहे. आणि एकनाथ शिंदे त्याच्यात पूर्ण ताकद लावणार. एकनाथ शिंदे बाकी सगळे रिसोर्सेस तिकडे देतात, त्या बाबतीत काही प्रश्न नाही, ते करतात, ते काळजी घेतात कार्यकर्त्यांची, नेत्यांची. त्या दृष्टीने पाहता त्यांनी स्वतःचा क्लाउड नक्की बनवलेला आहे. आता जो टाइम्स नाव वगैरे मी काही सर्वे बघितलेले, त्यांना साधारण 25-35 जागांचं साधारण त्यांना प्रेडिक्शन आहे त्यांच्या पक्षाला. थोडंसं ह्याच्यात झाली तर वाढ होईल, पण मी म्हणालो तसं की ह्याच्या आसपास ते जागा मिळवतील, जरा जास्तच मिळवतील. माझा इतका कमी नाही, म्हणजे माझा जो आत्ताचा आहे अंदाज, अगदी साधा अंदाज, बेसिक अंदाज, तो याच्यापेक्षा जरा जास्त असेल आणि ते नक्कीच आत्ताच्या महायुतीमध्ये महत्वाचे ठरतील. मुख्यमंत्रीपदासाठी ते दावेदार ठरतील की नाही याबद्दल मला शंका आहे थोडीशी. त्याचं कारण भाजप ॲज अ पक्ष आणि त्याचे समर्थक मुळात थोडेसे नाराज आहेत की या गेल्या 5 वर्षात झालं तरी काय? जर का उरलेल्या 2.5 वर्षामध्ये पुन्हा एकनाथ शिंदेनाच मुख्यमंत्रीपद द्यायचं होतं तर आपण हा एवढा खेळ, जीवानिशीचा खेळ का खेळला? त्यात अजित पवारांना सुद्धा घेतलं. मग तसं होतं तर मग उद्धव ठाकरेंना 2.5 वर्ष दिलीच होती, मग उरलेली 2.5 वर्ष मग Devendra Fadnavis यांनी घेतली असती किंवा काय. बरं, एवढं करून सुद्धा आपला मुख्यमंत्री झाला नाही, ही सगळी आहेत. त्यामुळे जर का नवीन सत्ता आली तर एकनाथ शिंदेना बाकी सगळे बेनिफिट्स मिळतील, म्हणजे जे काही मंत्रिपद वगैरे. पण यावेळी भाजपचा अर्थातच प्रयत्न असणार जास्त, हे म्हणाल की आता त्यांचा फुलफ्लेज मुख्यमंत्री व्हावा. पण ह्याच्यात पुन्हा जरतर आहेत. या जरतरमध्ये एकनाथ शिंदे कशा प्रकारे सगळी सूत्र हलवणार आहेत, महाविकास आघाडी तुम्हाला आठवत असेल 2014 साली जेव्हा पहिल्यांदा झालं तेव्हा मग युती तुटली होती आणि भाजप सर्वाधिक जागावाला पक्ष होता आणि शरद पवारांनी थेट जाहीर करून टाकलं की आमचा पाठिंबा बाहेरून भाजपला. शिवसेना त्यावेळी एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेते होते आणि ते विरोधात बसले होते, शरद पवारांनी जाहीर केलं होतं. नंतर ते सगळं जे काय असेल ते एकमेकांमध्ये त्यांचं जुळलं आणि भाजप आणि शिवसेना एकत्र आले आणि इकडचे विरोधक सगळे सत्तेमध्ये आले परत. असं काही अचानक झालं तर, आणि शिंदे ते करून आणू शकतात. एक लक्षात घ्या, पुन्हा हे पुन्हा राजकीय आकलनाचा भाग आहे. एकनाथ शिंदेबद्दल uddhav thackeray यांच्या मनात काही अडी असेल का? नक्कीच असेल. देवेंद्र फडणवीसांबद्दल आहे का? आहेच, कारण ते बोलूनच दाखवत असतात, मी राहीन का तू राहीन वगैरे. पण समजा भाजपला मुख्यमंत्रीपद नाही मिळवून द्यायचं असं जर का काही यांच्या डोक्यात असेल तर ह्यासाठी 3-4 पक्ष एकत्र येऊ शकतात. आता ते कसे येतील मला माहित नाही, पण हे मी तुम्हाला उदाहरणासकट दाखवलं की राष्ट्रवादीने मागणी केली नसताना पाठिंबा दिला होता भाजपला. असं जर का काही गणित करायचा विचार केला तर एक लक्षात घ्या, मुख्यमंत्रीपद nothing can match power of CM, प्रचंड ताकद असते. तुम्ही नंतर अल्टिमेटली मंत्रीच होणार असाल तर तुम्ही मंत्री आधी महाविकास आघाडीमध्ये पण मंत्री होता, तुम्हाला काय हवं ते मंत्रीपद दिलंच होतं. तिकडे त्यांची कुचंबणा होत होती आणि म्हणून त्यांनी ते बाहेर पडले, सगळा वेगळा इतिहास येतो. सो हे इक्वेशन काय होतं ते बघावं लागेल. पण मला असं दिसतंय ते की शेवटी एकनाथ शिंदेना सुद्धा आज, आणि एक बेसिक सेन्स असतो, मी मगाशी म्हणालो तसं, किंवा ह्या पक्षाने अपेक्षा नसताना सीएम पद दिलं. माझ्या जेवढी माहिती आहे त्यानुसार एकनाथ शिंदेना पण अपेक्षित नव्हतं तेव्हा सीएम पद मिळेल, ते बोलूनही दाखवले त्यांनी. त्यामुळे I guess legitimately ते भाजप जर का महायुती आली तर भाजपकडे जाईल. Eknath Shinde will maintain his stature आणि ते महायुतीतले सगळ्यात महत्वाचे भागीदार असतील अजित पवारांपेक्षा. एक तर अजित पवारांच्या बद्दल दरवेळी ती सारखा संशयाचं हे, ते इथे राहणार का तिथे जाणार, आणि मग त्यांचा नेमका हे किती आहे. बरं, त्यांनी आता हे विधान करून टाकलं अजित पवारांनी की सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा वहिनींना उभं करणं ही चूक झाली. मला असं वाटतं की म्हणजे मी जेवढं राजकारण मला एक विद्यार्थी म्हणून कळतं मला की असं करून तुम्ही महायुतीमध्ये काय संदेश पाठवताय? मग आपण केलेल्या एका कृतीचा तुम्ही पश्चाताप असा जाहीर करत असाल तर महायुतीला संदेश काय जाणार? मग तुम्ही आता जीवानिशी लढणार आहात की नाही? मग तुम्ही रोहित पवारांच्या बाबतीत काय, मग तिकडे जय आणि पार्थचं काय, आणि हे सगळेच विषय आले ना. मग एकनाथ शिंदेचं तसं नाहीये, त्यांनी अंगावर घेतलेले शिवसेनेला यांना आणि ते तिकडे लढायला उभे राहिलेले, ते तिकडे लढणार. ते पद कोणतंही मिळेल, मुख्यमंत्रीपद मिळेल किंवा काही मिळेल, पण एकनाथ शिंदे शिवसेना हे शॉर्ट टर्मसाठी, पण मी म्हणालो तसं हे शॉर्ट टर्मसाठी आहे. लॉंग टर्मसाठी करत असताना ठाकरे या नावाचं वलय, शिवसेनेचा प्रभाव आणि शिवसेना जोडली जाणं, ज्यांना आता महाराष्ट्रात तो प्रतिसाद मिळतोय, त्याला एकनाथ शिंदे कितपत छेद देऊ शकतील, त्यासाठी ते नेतृत्वाला कसं उभं करतायत आणि ती म्हणजे शिवसेना खरंच माझी आहे आणि मी पण तुम्हाला तशाच प्रकारे एक स्पेस देऊ शकतो आणि ही शिवसेनाच अशी पुढे जाणार आहे, हे लोकांमध्ये अजून बिंबवायला वेळ लागलेला आहे. आता हे सगळं चाललंय ते चाललेलं आहे. uddhav thackeray त्यांनी अतिशय इंटरेस्टिंगली त्यांनी रिगेन केली सगळी पॉवर पुन्हा एकदा, ठाकरेंची पॉवर, आपली शिवसेना वगैरे सगळं. शिंदेना ते करावं लागेल. आता जो अजूनही शिंदेच्या शिवसेनेचा चेहरा जो MMRDA रिजनवाला, मुंबई ठाणेवाला, कल्याण डोंबिवलीवाला आहे, तो महाराष्ट्रापर्यंत त्यांना न्यावा लागेल. ठाकरेंना तो प्रॉब्लेम नाही आहे. तर याच्यावरती ते गेले तर मग लॉंग टर्मसाठी पण ते बघतील, पण ते आणखीनच पुढची गोष्ट आहे.
परवापर्यंत 3-4 दिवसांपर्यंत एकसंध वाटणारी महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदावरून काही मतभेद दिसत आहेत का? काही आलबेल नाही असं काही चित्र दिसतंय का? आणि लोकसभेला शरद पवारांना जी सहानुभूती मिळाली ती आता कुठेतरी उद्धव ठाकरेंना तेवढी मिळताना दिसत नाही किंवा नाही असं सांगितलं जातंय, याबद्दल काय वाटतं?
मग सहानुभूती किंवा या सगळ्या गोष्टी आहेत ना, सहानुभूती किंवा उद्रेक, सहानुभूती, उद्रेक, राग, संताप आणि आनंद हे सगळे स्पाईकच आहेत ते. अल्टिमेटली माणूस शांत असतो, बाकी सगळं येतं ते स्पाईक असतात. ते उद्रेकाचे असतील, रडण्याचे असतील, आनंदाचे असतील, तसे ते स्पाईक होऊन गेले आणि लोकसभेत त्याचा फायदा त्यांना मिळाला. आता गणित पुन्हा बदलणार ना. आता एक तर आमदारकीचं गणित लिटरली 200, 500 आणि 1000 मतांच्या गणित फरकाने सगळ्या गोष्टी बदलतात. त्यामुळे ते एकतर बघावं लागेल की uddhav thackeray आणि तिन्ही पक्ष काय करतात ते. पण कमिंग बॅक टू तुमचा पॉईंट की मुख्यमंत्री पदाचं त्यांनी जे uddhav thackeray म्हणाले की एकदाचा उमेदवार जाहीर करा म्हणजे भांडणं होणार नाही, याला काँग्रेस राष्ट्रवादी कितपत तयार होईल याबद्दल मला शंका आहे. कारण एक तर ती त्यांची परंपरा नाही आहे, कधीच नव्हती. इनफॅक्ट ते त्यांचं बलस्थान होतं. कारण मुख्यमंत्रीपद काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने जाहीर केलं किंवा काँग्रेसमधला जर का समजा अशोक चव्हाण जाहीर केले तर बाकीचे सगळे म्हणतील मग काय संपलं, मग आम्हाला काही देणं घेणंच नाहीये. अपेक्षा तरी असायची की काहीतरी आपलं यावेळी होईल, इकडे मुख्यमंत्रीपद येईल, तिकडे येईल, इच्छाच मरून जाते मग. त्यामुळे असं काही कोणी मुख्यमंत्रीपद जाहीर करेल असं मला वाटत नाही. आणि उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की मुख्यमंत्रीपद नाही जाहीर केलं तर सगळेच एकमेकांच्या जागा कमी करण्याच्या प्रयत्नात आहे. पण उद्या जर का असं नाव जाहीर केलं तर ते कोणतं आहे, ते उद्धव ठाकरेंच्या पलीकडचं नाव असणार आहे तर शिवसेनेला चालणार आहे का? आणि मग ते शिवसेने का राष्ट्रवादी? सो आणि पुन्हा असं आहे ना, आपण उद्धव ठाकरेंच्या मनात काय मला माहित नाहीये. मुख्यमंत्री जाहीर करा म्हणजे मग 5 वर्षासाठी, उद्या Mavia can come with their own formula, अडीच अडीच वर्षासाठीचं मुख्यमंत्रीपद असू शकतं. मला ज्या काही ठोकताळे दिसतात ते अगदी थोडक्यात तुम्हाला सांगतो. शिवसेनेला ऐतिहासिकदृष्ट्या 3दा मुख्यमंत्री झाले, मनोहर जोशी, नारायण राणे एका टर्ममध्ये झाले आणि त्याच्यानंतर आत्ताचे झाले uddhav thackeray. उद्धव ठाकरेंना आत्ता त्यांच्या शेवटची मविआची त्यांची टर्म ज्याच्यात ते मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांच्याकडे पूर्ण जागा नसताना 2 पक्षांच्या प्रचंड मोठ्या पाठिंब्यावर ह्या कमी संख्ये असलेल्या शिवसेनेचे मुख्यमंत्री झाले. असा मुख्यमंत्री झाला की जो काँग्रेस राष्ट्रवादीच्या नैसर्गिक मैत्रीच्या पलीकडचा आहे. हे हिंदुत्ववादी, हे सेक्युलरवाले, तरी सुद्धा दिलं. त्यामुळे नॅचरल भावना या दोन पक्षांची अशी अशी असू शकते की आता जरा तुम्ही थांबा, आता आम्ही येतो, कारण आम्ही तुम्हाला तुमच्या अडचणीच्या काळात भाजपच्या पासून तुम्ही फटकला होता त्यावेळी आम्ही आधार दिला, सहाय्य केलं तुम्हाला, आम्ही केलं, आमच्या नॅचरल आयडिओलॉजीच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सहाय्य केलं, त्यामुळे आता तुम्ही थांबा, आता आम्ही. आता हे आम्हीमध्ये उरला काँग्रेस राष्ट्रवादी, आणि तिथे काय गेम होईल याबद्दल मला अनेक मल्टिपल कॉम्बिनेशन्स आहेत. काँग्रेस गेली 10 वर्ष सत्तेत नाहीये. राष्ट्रवादी यांना त्या निमित्तानं तरी ते अजित पवार वगैरे अशी कुठे ना कुठेतरी जाऊन आली किंवा अजूनही सत्तेत आहे. काँग्रेस सत्तेतच नाहीये. त्यांना त्यांचा सीएम द्यायची इच्छा असणार, जागा जर का आणि पुन्हा जागा चांगल्या आल्या तर का नाही ना. लोकसभेत चांगला परफॉर्मन्स आहे, आता जर का जागा वाढल्या, मला आठवतंय, तुम्हाला आठवत असेल ते 2009च्या निवडणूक, I guess 2009 मी वर्ष चुकत नसेल तर, आणि 63 आमदार राष्ट्रवादीचे होते आणि काँग्रेसचे काहीतरी कमी होते, आणि तो सगळा मिळून आकडा आणि अपक्ष म्हणून सरकार स्थापन झालं होतं. आणि आकडा माझा चुकत असेल, RR Patil म्हणाले होते, स्वर्गीय RR Aba Patil, की सुलटे मोजा नाही तर उलटे मोजा, आमचे आमदार जास्त आहेत, मुख्यमंत्री आमचा. हे राष्ट्रवादीने बोलून दाखवलंय. आपला मुख्यमंत्री आपण जागा जास्त असून सुद्धा केला नाही, हे अजित पवारांनी वेदना वेळोवेळी बोलून दाखवलेली आहे. मग मला सांगा, जो सेन्स त्यांना आहे तो आपल्याला, जो आपल्यालाही कळतो, तो करणार ना ते. काँग्रेस कशाला आपली पत्ते आताच खोलतील की मग आमचा हा एक तर काँग्रेस समजा उद्या ठरवलं की आपल्याला मुख्यमंत्रीचा उमेदवार जाहीर करायचा आहे, हा मग कोण कोण आपली नावं आहेत, काँग्रेस काय असं नाव देणार आहे स्वतःचं? कारण असं नाव देणं म्हणजे पहिल्यांदा पक्षातली फाटाफूट सुरू. विदर्भातला दिला का मराठवाड्यातला दिला, इकडचा ओबीसी दिला का मराठा दिला, कारण त्याच्या जोडीला पुन्हा महाराष्ट्रातलं सामाजिक राजकारण आहे. आधी नावं द्यावी लागतील ना आपल्याला. तुम्ही शिवसेना, तुमच्याकडनं uddhav thackeray ऍक्सेप्टेड, राष्ट्रवादीकडनं कोण आहे, सुप्रियाताई आहेत का, जयंत पाटील आहेत का, आणखी कोण आहे का, चल नाव आलं, आणखी कोण, काँग्रेस. आता ह्याच्यातल्या शिवसेना पक्षाचा प्रॉब्लेम नाहीये, राष्ट्रवादीचाही प्रॉब्लेम नाही, एक किंवा दोनच नावं त्यातल्या त्यात कॉम्पिटिशनमध्ये. सुप्रिया सुळे सगळ्यात फ्रंट रनर आहे असं माझा अंदाज आहे. काँग्रेसने नाव जरी दिलं की आता आपल्या तिघांमधलं नाव कोणतं ठरवायचं, की हे तीन नाव आहेत, या तीन नावामध्ये नाव ठरवायचंय, काँग्रेस नाव कोणाचं देणार? थोरातांचं, नाना पटोलेंचं, वडेट्टीवारांचं, बंटी पाटलांचं? याच्यातलं एकही नाव दिलं की पुन्हा अच्छा म्हणजे आपलं हे असं चाललंय. मग राष्ट्रवादी आणि शिवसेनेने पाडापाडी करायचं सोडा, काँग्रेसमध्ये पाडापाडी सुरू होईल, गट तट आणि असं होत नाही, असं होत नाही, असं केलं जात नाही. भाजप इतर वेळी नेहमी काँग्रेसला आव्हान देतं, आमचे नरेंद्र मोदी तुमचे कोण, विधानसभेला नाही ते कधी नाव जाहीर केलं कोणत्याही निवडणुकीमध्ये. तर हीच गंमत असते, असं ते होणार नाही. माझ्या मते ते अल्टिमेटली पोस्ट इलेक्शनच ते ठरवतील, सूचित वगैरे करतील, जरा अंदाज घेतील.
उद्धव ठाकरेंबद्दल विचारायचं थोडंसं. लोकसभेला पोझिशन पहिली होती असं दिसलं, ती आता पोझिशनमध्ये थोडंसं खाली आले, बार्गेनिंग पॉवर कमी झाली, थोडेसे म्हणजे जास्त बार्गेनिंग करता येत नाही या सिच्युएशनला ते आलेत का?
थोडं कॉम्प्रोमाइज नक्की झालेलं आहे. त्याचं कारण लोकसभेमध्ये शिंदेना काही फार मोठा धक्का बसलेला नाहीये परफॉर्मन्स वाईज आपण बघायला गेलं तर. आणि इनफॅक्ट शरद पवारांची ताकद तुलनेनं जास्त वाटते परफॉर्मन्सच्या वाईज सुद्धा आणि भावनेच्या बाबतीत सुद्धा.
काँग्रेसचा आकडा मोठा आहे, 13 खासदार आज त्यांचे आलेले आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंना एका लेवल नंतर ती मर्यादा असेल की ह्याच्यात पुढे किती किती कॉम्प्रोमाइज किती करायचं आणि किती जागांचं आहे ते. आणि ह्याला मी जसं म्हणालो तसं की आधीची गणितं बदललेली आहेत. तुम्ही तुमचा परफॉर्मन्स तुम्ही कोणता 2019ला लावणार आहात का? त्यावेळी तुम्ही दोन मोठे पक्ष एकत्र होता, आमचे हे म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे आम्ही दोघे एकत्र होतो, तुम्ही तिकडे भाजप शिवसेना होते, बेरीज कशी करायची नेमकी? मग त्याच्यातला एक ठोकताळा असतो की जे जिंकून आलेले त्या जागा ज्याच्या त्याच्या, तेही चालणार नाही, कारण त्या ठिकाणी पुन्हा जो सेकंड नंबरवरती असेल तो म्हणेल आपली जागा. काय मला ते एकदम नावं नाही आठवत, पण समजा अमुक एका ठिकाणी शिवसेनेचा जिंकून आला आमदार आणि त्याच्या खाली जर का राष्ट्रवादीचा किंवा काँग्रेसचा होता, ते म्हणू शकतात ही आमची जागा आहे. त्यामुळे जिंकून आलेल्या जागा त्यांना त्या हेही ऑप्शन चालणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आत्ता जेवढं मी काँग्रेस राष्ट्रवादी आणि बेसिकली काँग्रेसी राजकारणाची परंपरा आहे अशी ती मानली जाते, ते सगळ्यांना आधी तुम्हाला सगळं तुमचा जो हिरोइझम असतो तो सगळा दिसू देतात, सगळं त्याचं सगळं होईल, अल्टिमेटली ते सगळं थंड करतील आणि आपल्या टर्म्सवरती आणतील. म्हणजे ते uddhav thackeray सोबत ठेवतील का? नक्की ठेवतील, कारण एक नक्की आहे, हे इकडे मी विसरण्यापूर्वी सांगणं गरजेचं आहे, महाराष्ट्रात काहीही हो, कोणालाही मुख्यमंत्री करायचं ठरवो, आता महाविकास आघाडीमध्ये जेवढी एकी आहे ना आणि अंडरस्टँडिंग uddhav thackeray, शरद पवार आणि राहुल गांधींमध्ये आहे, इतकं सुप्रीम अंडरस्टँडिंग मला नाही वाटत कदाचित महायुतीत असेल. अतिशय वेगळ्या दर्जाचं आहे. म्हणजे सांगलीच्या जागेच्या बाबतीत ते दिसून आलं होतं की काय बाबा ती जागा बिगा नसेल तरी चालेल, या क्षणी भाजपला दूर ठेवायचं, आणि त्यांनी ते होऊ दिलं. ज्या पक्ष जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं ग्रामपंचायत सदस्य नसेल कदाचित, काही अर्थ अस्तित्व नाही, सगळ्यांना आश्चर्य होतं की शिवसेना सांगलीसाठी का, उत्तर मध्य मुंबईसाठी भांडा आणि कुठेतरी तिकडच्या ह्याच्यासाठी भांडा, इकडे कशासाठी सांगली? तर त्यामुळे त्यांच्यात ते इतकं अंडरस्टँडिंग चांगलं आहे की खरंच सीएम वगैरे कदाचित मुद्दा आपल्याला आत्ता वाटतोय राजकारण असं होईल का तसं होईल का, आत्ता देश पातळीला राहुल गांधी, शरद पवार यांचं जेवढं ते अंडरस्टँडिंग आहे भाजप विरोधातलं, ते पाहता हे बाकीचे मुद्दे जागा कोणाच्या निवडून येत आहेत किंवा कसं काय फार मॅटर नाही करणार.
सर, शेवटचा प्रश्न. आपण आता अनेक गोष्टी बोललो, मराठा आरक्षण, ओबीसी समाजातली अस्वस्थता, laadki bahin yojana, त्यावरून होणारं राजकारण, हे सगळ्या गोष्टी पाहता आत्ता विधानसभेच्या आधी ॲडव्हान्टेज कोणाला दिसतं तुम्हाला?
मला मी ॲडव्हान्टेज असं नाही, मी तुम्हाला इक्वेशन सांगतो. 288 पैकी 144चं मॅजिक फिगर आहे. साधारणपणे 110, 115, 20, 5, 5, 7 जागा थोड्याशा प्लस मायनस तुम्ही मानून चाला. महाविकास आघाडी महायुती साधारण याच आकड्यांवर असेल. आता जो सर्वे ज्याचा मी उल्लेख केला तो आकडा भाजपला 95 जागा दिल्यात आणि बाकीचे 15, 20, साधारण 130 पर्यंत, 130, 35 पर्यंत हे जाताना दिसत आहेत महायुतीवाले, असं त्या सर्वेमध्ये म्हटलेलं. माझा अंदाज असा आहे की दोन्ही पक्षांना साधारणपणे 110, 120च्या आसपासच्या जागा असतील, 10 जागा कमी जास्त मानून चला, आणि मधला एक 20-25 जागांचा चंक हा अपक्षांचा असेल, सगळ्याच पक्षातून फुटलेल्या, आणि हे 25, 20, 25, 30 अपक्ष सगळा गेम करतील. ते अपक्ष कोणत्या बाजूचे आहेत, ते नेमके ऐनवेळी कोणाकडे कसे जातात, त्याच्यावरती हा सगळा खेळ आहे. आत्ताचा 2024ची निवडणूक मला जी आत्ता दिसते, आज ऑगस्ट महिना चालू आहे, मला जी आत्ता दिसते ती अशी की अपक्षांवरती अवलंबून असणार आहे. एक कलमी 144च्या जागा मिळतील असं नाही वाटत मला. ऑलमोस्ट तुमच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की दोघांना ऑलमोस्ट इक्वल ऑपॉर्च्युनिटी आहे, पण फुटलेले अपक्ष हे खूप अपक्ष होणार आहेत यावेळी, खूप अपक्ष असतील.
किंवा छोट्या माध्यमात.
साधं तुम्हाला सांगतो, बाकीच्या पक्षांमधले अपक्ष सोडा, आपण मराठा आहोत आणि आता मराठा एक वातावरण बनलेलं आहे, या उमेदीने सुद्धा अनेक उमेदवार तुम्हाला बघायला मिळतील, जरांगेने उभे करो किंवा न करो. याच्यातल्या अनेकांना महत्वाकांक्षा आहेत. आता म्हणतो काय, संभाजी ब्रिगेडला महत्वाकांक्षा आहे, तीच जागा ती मागते, उद्या संभाजी ती जागा काही शिवसेना देणार नाही. त्यातले माणसांना अपेक्षा आहेतच की. आपल्या छत्रपती संभाजीराजे छत्रपतींची संघटना आहे स्वराज्य, त्यांना अपेक्षा आहे निवडणुकीत लढायची. आपण तो मुद्दा चर्चेलाच नाही घेतला. त्यांना अपेक्षा आहेत. मी त्यांच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो, त्यांना स्पष्टपणे अपेक्षा आहे, जाहीर अपेक्षा आहेत, ते उभे राहतील. मनोज जरांगेंचे समर्थक आहेत, असंख्य समर्थक आहेत, पदाधिकारी जे काही बेसिक कोऑर्डिनेशन करत असतील, त्यांना माहिती नाही वातावरण आहे, जरांगे पाटलांच्या मागे लोक उभे राहत आहेत. मग हे जे ज्याला म्हणतात ना वारं शिडात भरणं, मग हे मराठा वारं इतर कुणाच्या शिडात भरण्यापेक्षा आपलंच शिड का नको, आपलीच बोट का नको, असा विचार ते पण करणार. मी जर का जरांगेंचा कार्यकर्ता आहे धाराशिवचा, मी त्यांचं सगळं बघितलेलं जरांगे पाटलां, आणि लोकांना माहिती आहे जरांगे पाटलांचं इकडचं सगळं बघतात. मी उदाहरण सांगतोय, मी धाराशिव म्हणजे उद्या तिकडचा माणूस नाराज व्हायचा, मी सांगली, सातारा, कोल्हापूर कुठलाही माणूस आहे आणि मी त्या कामामध्ये सक्रिय राहिलेलो आहे, तर मी विचार करेन इतर कुठल्या पक्षाकडे जाण्यापेक्षा मीच उभा राहतो. लोकांना माहिती आहे की मी मराठा कॉजसाठी काम करतो. मग विचार करा, अपक्ष इतर पक्षातून फुटलेले, स्वराज्य संघटना, बाकीच्या हजार पक्ष आणि छोट्या संघटना, डावे पक्ष वगैरे, आघाड्या वगैरे, इतकं होणार आहे यावेळी, इतकी फाटाफूट असणार आहे. माणसांना सांगतो ना, 50-50 जागा मतांनी माणसं निवडून येतील यावेळी. आणि सांगायचा मुद्दा असा अपॅरेंटली की अपक्ष खूप महत्वाची भूमिका बजावतील. माझा आकडा तो 20-25 आहे, कदाचित आणखी जास्त असू शकतो.
प्रकाश आंबेडकर आता म्हणतात की 100 जागा, 100 ओबीसी आमदार निवडून आणणार. हे कसं करणार की दबाव तंत्र आहे?
ते अल्टिमेट 100 जागा उभ्या करणार याचा थेट अर्थ असा की ते पुन्हा वेगळा मार्ग निवडतायत. म्हणजे ते मविआ बरोबर जाणार ना महायुती बरोबर जाणार. आता त्याचा काय परिणाम संभवतो याबद्दल मी काय भाष्य नाही करणार. लोकांचं म्हणणं आहे की याचा काही लोकांना फायदा होतो आणि म्हणूनच तर महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाच्या विचारवंतांनी एकत्र येऊन जाहीरपणे भूमिका घेतली की आपण एका बाजूला उभं राहिलं पाहिजे. जेव्हा प्रकाश आंबेडकर म्हणतात की 100 ओबीसी पाठवणार, याचा मला पत्रकार म्हणून दिसणारा अर्थ असा की मी ना मविआकडे जाणार ना मी महायुतीकडे जाणार, मी माझा माझा तो मार्ग एकला.
आत्ताचा सगळा पाहता परफॉर्मन्स आधीच्या निवडणुकीपासून यावेळी सुद्धा त्यांना तो धक्का बघायला मिळाला. मायावतीला उत्तर प्रदेशमध्ये, आंबेडकरांना महाराष्ट्रामध्ये. विधानसभेमध्ये आता ते म्हणतात की ओबीसी 100 ओबीसी पाठवणार वगैरे. त्यांच्याही आंबेडकरांच्या राजकारणाचा पुढचा मार्ग काय हे दाखवणारी पण ही निवडणूक आहे. म्हणजे बघा, आधीच आपण काय विचार केला, चार चार पक्ष, एकतर एका पक्ष एका ठिकाणी समजा जागा वाटली असेल तर तिकडे काय समजा भाजप, त्याच्या विरोधात काँग्रेस, हा तिथे आणखी समजा मराठवाडा असेल तर तिकडे मराठा चळवळीतला कार्यकर्ता, मग तिकडे समजा जरांगेंचा ओबीसी, आणि शिवाय वेगळा कुठले तरी छोटे मोठे अपक्ष, 5-5 6-6 माणसं तिकडे लढणार असतील, असं सगळं असेल. पण प्रकाश आंबेडकरांसाठी मोठी लिटमस टेस्ट असेल, त्यांच्या राजकारणाला कशी प्रतिसाद मिळतोय ते. I hope ते आता पुन्हा याच्यावर पण कधी कधी त्यांची विधानं किंवा हे पाहतावर मला वाटतं की अतिशय आशादायी असणारं व्यक्तिमत्व आहे ते आंबेडकरी चळवळीतलं. त्यांच्या राजकारणाबद्दल नेहमी आरोप प्रत्यारोप होत असतात. I hope, बघूया विधानसभेच्या वेळी कशी भूमिका घेतात.
सर, खूप खूप धन्यवाद. आपण आता अनेक गोष्टी बोललो. मराठे जरांगेंचं आंदोलन ते laadki bahin yojana यामध्ये येणारं सगळंच आपण बोललो. अनेक इन्साइट्स मिळाले, अंदाज आला राजकारणाचा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. खूप आभार.
तुमचाही आभार, द पॉलिटिक्सचाही आभार की आपण एक छान टाइमली चर्चा आयोजित करवली किंवा इंटरव्ह्यू तुम्ही आयोजित केला आणि अपेक्षा आहे की काय होते ते बघायला आपण दोघेही उत्सुक आहोत. पुन्हा भेटू. धन्यवाद.